महाशिवरात्रि दोन हजार सव्वीसची तारीख आणि मुहूर्त बघा. यंदा महाशिवरात्रि कधी आहे? मुख्य दिवस पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार. ही रात्र महाशिवरात्रि म्हणून पूजा करण्याची मुख्य रात्री आहे. चतुर्दशी तिथी पंधरा फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजून चार मिनिट ते सोळा फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजून चौतीस पर्यंत राहील. निशिता काल म्हणजे सर्वात शुभ वेळ कोणता राहील तर पंधरा आणि सोळा तारखेमधील मध्यरात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते बारा वाजून छप्पन्न मिनिटे या दरम्यान पूजा खूपच फलदायी मानली जाते. परण म्हणजे व्रत फोडण्याचा वेळ सोळा फेब्रुवारी सकाळी सहा वाजून एकोणसाठ ते तीन वाजून चोवीस मिनिटपर्यंत. बघा, शिवभक्तांसाठी नमस्कार. यंदा महाशिवरात्रि पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे, ज्याची रात्र अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानली जाते. या शुभरात्री भक्त आपला मन, विचार आणि ध्यान शिवभक्तीमध्ये रमवून ओम नमः शिवाय हा मंत्र जप करतात. महाशिवरात्रीचे का महत्त्व आहे एवढे? महाशिवरात्रि ही रात्र भगवान शिवाची महिमा आणि त्यांचे विश्वरक्षण करणारे रूप यांचा उत्साह आहे. ही रात्र भगवान शिव आणि माता पार्वतीचा दिव्य मिलन दिवस म्हणूनही ओळखली जाते. भक्त मानतात की या रात्री केलेली पूजा, उपवास आणि जप आपल्याला आध्यात्मिक शांती, इच्छापूर्ती तसेच नकारात्मक शक्तींवर विजय मिळवून देतात. पूजा अर्चा व विधी. पूजा: सायंकाळी शिवलिंगावर जल, दूध, दही, घी आणि मध अर्पण करा. बेलपत्र, धूप, दीप आणि बिल्वपत्र शिवलिंगावर अर्पण अतिशय शुभ आहे. रात्रीच्या प्रहरची पूजा. पहिला प्रहर हा सायंकाळी सहा ते नऊ यामध्ये आहे. दुसरा प्रहर रात्री नऊ ते बारा, तिसरा प्रहर मध्यरात्री, चौथा प्रहर प्रहर तांबड्या वेळेनंतर.
प्रत्येक प्रह प्रहरात शिवभक्तांनी शिवनाम ओम नमः शिवाय जपावा. निशिताकाल पूजा म्हणजेच मध्यरात्रीची वेळ सुमारे अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते बारा वाजून छप्पन्न मिनिटे ही सर्वात पवित्र मानली जाते. यावेळी लिंगाभिषेक, मंत्रजाप आणि ध्यान केल्याने भक्तांना विशेष कृपा प्राप्त होते. उपवास, व्रत आणि पारण. उपवास संपूर्ण दिवस व रात्री उपवास ठेवणे शारीरिक आणि मानसिक शुद्धतेसाठी उपयुक्त मानला जातो. पारण सोळा फेब्रुवारी सकाळी उपवास फोडा. या शुभ वेळेत पारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. शिवस्तोत्र आणि मंत्र. महान मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कमीत कमी एकशे आठ वेळा करा. शिवचरित्र, रुद्राक्ष मंत्र आणि शिवस्तोत्र वाचन केल्याने भक्ताच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. महाशिवरात्रीचा आध्यात्मिक संदेश. महाशिवरात्रि आपल्याला शिकवते की अज्ञानावर प्रकाश, नकारात्मकतेवर सकारात्मकता, सत्वाच्या वाढीसाठी आत्मनिरीक्षण किती महत्त्वाचे आहे. पंधरा फेब्रुवारीची ही पवित्र रात्र आपल्याला समर्पण, भक्ती, मनोनिर्माण आणि अंतर्ज्ञान मिळवून देणारी आहे. आता पाहणार आहोत हा मुद्दा, महाशिवरात्रि का साजरी केली जाते? संपूर्ण सविस्तर कथा आणि कारणे. दरवर्षी आपण मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्रि साजरी करतो. रात्रभर जागरण, उपवास, शिवनामाचा जप, शिवलिंगावर अभिषेक. पण कधी तुम्ही विचार केला आहे का, महाशिवरात्रि रात्रीच का? हा सण इतका शक्तिशाली का मानला जातो? या एका रात्री शिवभक्तांचे जीवन कसे बदलते? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रि का साजरी केली जाते, तिच्या मागील पुराण कथा आणि या रात्रीचे गूढ आध्यात्मिक रहस्य. शिव म्हणजे कोण? शिव म्हणजे केवळ देव नाही, शिव म्हणजे चैतन्य. शिव म्हणजे शून्य आणि अनंत यांचा संगम. शिव म्हणजे विनाशातून निर्माण, सृष्टी निर्माण करणारे ब्रह्मा, पालन करणारे विष्णू आणि संहार करणारे महादेव शिव.
पण हा संहार नकारात्मक नाही, तो जुन्या अज्ञानाचा अंत करून नव्या प्रकाशाची सुरुवात आहे. महाशिवरात्रि का म्हणतात? पुराणांनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी ही शिवाची सर्वात प्रिय रात्री आहे. ही रात्र म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची रात्र, अज्ञान नष्ट होण्याची रात्र, आत्मजागृतीची रात्र. म्हणूनच तिला म्हणतात महाशिवरात्रि. शिव-पार्वती विवाहाची कथा. एक अत्यंत प्रसिद्ध कारण म्हणजे या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. माता पार्वतींनी अनेक जन्म कठोर तपस्या केली. केवळ शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी. त्यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन महादेवांनी फाल्गुन कृष्ण चतुर्दशीच्या रात्री पार्वतीचा स्वीकार केला. म्हणूनच विवाहित स्त्रिया नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी, अविवाहित मुली योग्य वरासाठी उपवास करतात. समुद्रमंथन आणि नीलकंठ कथा. महाशिवरात्रि साजरी करण्यामागे अजून एक अत्यंत शक्तिशाली कारण आहे. समुद्रमंथनावेळी निघालेले विष. देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले आणि त्यातून आणि त्यातून हलाहल विष निघाले. ते विष संपूर्ण सृष्टी नष्ट करू शकत होते. तेव्हा सृष्टी वाचवण्यासाठी कोणताही स्वार्थ न ठेवता भगवान शिवांनी ते विष प्राशन केले. ते विष त्यांनी कंठामध्ये रोखले आणि म्हणूनच ते झाले नीळकंठ महादेव. ही घटनासुद्धा महाशिवरात्रीच्याच रात्री घडली असे मानले जाते. शिवलिंग प्रकट होण्याची कथा. एकदा ब्रह्मा आणि विष्णूमध्ये वाद झाला, कोण श्रेष्ठ आहे? तेव्हा अचानक एक असीम प्रकाशाचा स्तंभ, ज्योतिर्लिंग प्रकट झाला. ना त्याचा अंत ना आरंभ. शिव म्हणाले, मीच त्या अनंत शक्तीचे स्वरूप आहे. ही ज्योतिर्लिंग प्रकट होण्याची रात्र म्हणजे महाशिवरात्रि. म्हणूनच या दिवशी शिवलिंग पूजेला अत्यंत महत्त्व आहे. याचं आध्यात्मिक कारण. ही रात्र इतकी शक्तिशाली का? योगशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या रात्री पृथ्वीची ऊर्जा उत्तर दिशेकडे जाते. मानवी चेतना सहज उंचावते. म्हणूनच ध्यान लवकर लागते, मंत्रजपाचे फळ लवकर मिळते, कर्मबंधन शिथिल होते. ही रात्र साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. उपवास आणि जागरण का? उपवास शरीरशुद्धीसाठी आणि जागरण मन जागृत करण्यासाठी. महाशिवरात्रि आपल्याला शिकवते की देवाला जागं करण्यासाठी नाही, तर स्वतःला जागं करण्यासाठी ही रात्र आहे. महाशिवरात्रि आपल्याला काय शिकवते तर.
महाशिवरात्रि आपल्याला शिकवते की संकटातही त्याग कसा करायचा, अहंकार सोडून समर्पण कसं करायचं, मौन सोडून मौन, साधेपणा आणि संयमाचं महत्त्व. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईश्वर आपल्या आतच आहे. महाशिवरात्रि हा केवळ सण नाही, तो आत्मशुद्धीचा, आत्मजागृतीचा आणि परिवर्तनाचा दिवस आहे. या पवित्र रात्री मनापासून एकच मंत्र जपा, ॐ नमः शिवाय. महादेव तुमच्या सर्व दुःखांचा नाश करून जीवनात शांती, आरोग्य आणि समाधान सतत देत राहोत. हर हर महादेव. आपण जाणून घेतला आहे महाशिवरात्री मागची कथा, शिव पार्वतीचा विवाह, समुद्रमंथन आणि ज्योतिर्लिंगाचे रहस्य. पण आता आपण हा मुद्दा पाहणार आहोत की महाशिवरात्रीचा उपवास का करतात? रात्रभर जागरण का करावं लागतं? शिवाला बेलपत्रच का प्रिय आहे? या एका रात्री केलेली साधना आयुष्य कसं बदलते? महाशिवरात्रि उपवास का केला जातो? महाशिवरात्रीचा उपवास म्हणजे फक्त भूक सहन करणं नाही, तो आहे शरीरशुद्धीचा उपवास, विचारशुद्धीचा उपवास, नकारात्मक सवयींचा त्याग. पुराणात सांगितलं आहे, या दिवशी उपवास केल्याने पाप कर्माचा नाश होतो आणि मन शांत होतं. महादेव स्वतः तपस्वी आहेत, म्हणूनच या दिवशी उपवास करून भक्त त्यांच्या तपस्येशी एकरूप होतो. रात्रभर जागरण का? महाशिवरात्रि ही झोपेची रात्र नाही, ती आहे जागरणाची रात्र. रात्री झोप म्हणजे अज्ञानात बुडणं आणि जागरण म्हणजे आत्मजागृती, चेतनेचा दिवस, विकास. शास्त्र सांगतात, या रात्री पृथ्वीची ऊर्जा वरच्या दिशेने जाते. म्हणूनच जागरण केल्यास मन सहजच ध्यानामध्ये स्थिर होतं. शिवाला बेलपत्रच का अर्पण करतात? बेलपत्राची तीन पाने म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश. तसेच मन, वचन आणि कर्म या तिन्हीचं म्हणजे शुद्धीकरण. बेलपत्र अर्पण करताना जर मनापासून एक इच्छा केली, तर ती इच्छा शिवापर्यंत नक्की पोहोचते, असं मानलं जातं. रुद्राभिषेकाचं महत्त्व. महाशिवरात्रीला केलेला रुद्राभिषेक हजारो दिवसांच्या पूजेइतका फलदायी असतो. जल, दूध, मध, दही, घृत हे पंचामृत म्हणजे पाच तत्वांची शुद्धी. अभिषेक करताना ॐ नमः शिवाय जप केल्याने.
घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. महाशिवरात्रि आणि ध्यान. योगशास्त्रात सांगितलं आहे, महाशिवरात्रि ही साधकांची महापर्वणी आहे. या रात्री कुंडलिनी शक्ती जागृत होण्याची शक्यता वाढते. ध्यान लवकर लागते, आत्मबोधाची अनुभूती येते. म्हणूनच साधू, योगी ही रात्र मौन आणि ध्यानात घालवतात. स्त्रिया महाशिवरात्रि का करतात? विवाहित स्त्रिया हा उपवास नवऱ्याच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी करतात, तर अविवाहित मुली सुसंस्कृत आणि योग्य जीवनासाठी उपवास धरतात. पण यामागे कोणती अंधश्रद्धा नाही, तर शिव-पार्वतीसारखा समर्पित संबंध आपल्या जीवनात यावा ही भावना आहे. या एका रात्रीचे अद्भुत फळ पुराणात सांगितले आहे. महाशिवरात्रीच्या रात्री जर भक्त मन, वचन. महा पुराणात सांगितलं आहे, महाशिवरात्रीच्या रात्री भक्त मन, वचन, कर्माने शिवभक्ती करतो, तर मागील जन्मांचे दोष कमी होतात. पितृदोष, ग्रहदोष शमतात, मनातील भीती दूर होते, जीवनात स्थैर्य येतं. महाशिवरात्रि म्हणजे देवाकडे काही मागण्याचा दिवस नाही, तर स्वतःला बदलण्याचा दिवस आहे. या रात्री मनापासून एकच मंत्र म्हणा, ओम नमः शिवाय. महादेव तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करो. हर हर महादेव. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शिवभक्तांना व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप द्या. कमेंटमध्ये शिवभक्त असाल तर हर हर महादेव नक्की लिहा. शिवभ शिवाची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती टिकून राहावो हीच माझी नम्र ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.